श्री स्वामी समर्थ.
नमस्कार माझ्या गोड ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्न सराईसाठी वेगवेगळ्या डिझाईन्स, बाहीच्या स्लीव्सच्या डिझाईन, बाहीच्या डिझाईन, पाठीमागे डिझाईन किंवा सिंपल जरी ब्लाऊज शिवला तरी तो कशा प्रकारे त्याला अट्रॅक्टिव्ह बनवायचा, मग तर मी अशा प्रकारे ब्लाऊज शिवलेले आहेत ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्यामधील तुम्हाला कोणता ब्लाऊज एकदम छान वाटतो ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच उद्याला आपला व्हिडिओ येईल किंवा कदाचित उद्या व्हिडिओ येणार नाही, आला तर येईल छोटासा किंवा कदाचित नाही, कारण परवा दिवशीपासून आपले वेगळे व्हिडिओ येणार आहेत. वेगळे म्हणजे ब्लाऊजचेच असणार आहेत, पण तुम्हाला समजेल, तुमच्यासाठी ते एकदम एक सरप्राईज आहे. माझ्यासाठी तर ती खूप आनंदाची बातमी आहे आणि तुमच्यासाठी देखील असणार, कारण इतक्या कमी वेळेत फक्त एक वर्षातच तुम्ही माझे 3000 सबस्क्रायबर पूर्ण करून दिलेत. त्याबद्दल देखील तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. मी यूट्यूबवर येण्यात काहींचे व्हिडिओ पाहिले होते, पण त्यांचे वर्ष 2 वर्ष झाले तर सबस्क्रायबर अजून पूर्ण झालेले नाहीत. काहींचे काहींचे फास्ट ग्रो झाले, पण मला असं वाटलं नव्हतं की माझं इतक्या लवकर चॅनल ग्रो होईल. फक्त एक वर्षात माझं 3000 झाले आणि कदाचित ह्यापेक्षाही जास्त झाले असते, पण मध्ये मध्ये 8-8 दिवस व्हिडिओ यायचे नाहीत, स्किप व्हायचे, त्यामुळे देखील सबस्क्रायबर आपले थोडे कमी झाले. पण आता इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मिळणार आहे, अजिबात स्किप देखील होणार नाही. तर ते का किंवा कशामुळे हे तुम्हाला शुक्रवार किंवा शनिवारच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर खूपच माझ्यासाठी ती आनंदाची बातमी आहे. हे सर्व स्वामी समर्थांच्यामुळे झाले. तुम्हाला माहिती आहे, माझ्या सर्व सबस्क्रायबरना माहिती आहे किंवा सर्व व्ह्युअर्सना देखील माहिती आहे. मी माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला श्री स्वामी समर्थ असं टाकते, तर ते का टाकते हे देखील तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच 2-3 दिवसात तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी काय आनंदाची बातमी आहे. तर जे ब्लाऊज आपण डिझायनर ब्लाऊज शिवलेले आहेत ते पाहूया. तर हा पहा, हा कटोरी ब्लाऊज आहे, पाहू शकता कटोरी ब्लाऊज आहे आणि एकदम डिझायनर साडीवरचा ब्लाऊज आहे. किती ह्याला चकाकी आहे पाहू शकता. आणि ह्या पाठीमागच्या साईडला पहा, फक्त सिंपल गोल गळा केलेला आहे आणि ह्याला तयार नॉट लावलेले आहेत. पण ह्याच्या खाली जे लटकन आहे ते आपण कापडापासूनच तयार केलेले आहे, ह्यातल्या शिल्लक राहिलेल्या कपड्यापासून तयार केलेलं आहे. पार्टीवेअर साडी आहे, पण खूपच छान ब्लाऊज दिसतो. पहा, पहिला मी तुम्हाला सिंपलमध्ये दाखवते आणि त्यानंतर आपण फॅन्सी पाहूया. हा देखील कटोरी ब्लाऊजच आहे, ह्याला हुक अजून लावायची आहे. आणि ह्याला पहा, हा देखील पार्टीवेअर आहे. तर ह्याला अशी नाजूक अशी लेस लावलेली आहे. किती छान दिसतोय हा देखील गळा. अजून यामध्ये कापड थोडं कमी होतं, अजून थोडे जास्त लावला तरी देखील खूपच छान दिसतोय हा ब्लाऊज. तर आता आपण डिझायनर पाहूया. हे सर्व कटोरी ब्लाऊजच आहे. तर ह्याचा पहा पाठीमागून डिझाईन. तर आता हा ब्लाऊज पहा, हा देखील कटोरी ब्लाऊजच आहे.
तर ह्याला पाठीमागे अशी डबल लेस लावलेली आहे साडी कलरची. यावरती साडी गुलाबी कलरची आहे, त्यामुळे गुलाबी कलरची लेस लावलेली आहे पहा डबल कलरची, आणि गुलाबी कलरचेच नॉट लावलेले आहेत. हे गोंड्याचे जे तयार नॉट मिळते ते लावलेले आहेत. तर हा गळा देखील खूपच छान दिसतो हे पहा पाठीत घातल्यानंतर. आणि ह्या बाहीला आपण डिझाईन केलेली आहे, पफ स्लीव्स केलेली आहे, पफ स्लीव्स केलेली आहे. तर हे थोडं मोठं माप आहे, त्यामुळे माझ्या हाताला इतकं व्यवस्थित बसत नाही, पण हे पाहू शकता तुम्ही किती छान हे आपला पफ स्लीव्ह दिसत आहे. आणि इथे असा पॅच लावलेला आहे. आणखीन एक आहे ब्लाऊज, हे देखील हॉटेल ब्लाऊजच आहे. ह्याला देखील आपण स्लीव्जला देखील डिझाईन केलेली आहे आणि पाठीत देखील डिझाईन केलेली आहे. पहिला पाठीची डिझाईन दाखवते तुम्हाला. तर याला पाठीत अशी डिझाईन केलेली आहे, पहा किती छान डिझाईन वाटते पहा. हे त्याला देखील अशी लेस लावलेली आहे आणि इथे हा काठाचा पॅच लावून ते एक इथं छोटा पॅच लावलेला आहे. आणि ह्याच्या बाहीला डिझाईन पहा, ही अशी डिझाईन केलेली आहे ह्या अशा प्रकारे. आणि इथे दोन मणी पट्ट्या लावलेल्या आहेत अशा, आणि इथे दोन मणी लावलेले आहेत गोल्डनचे, आणि इथे एक असा आपण लटकन सोडलेला आहे पाहू शकता. ही देखील बाही खूपच छान दिसते पहा. इथे एक असा हा लटकन सोडलेला आहे आणि हे दोन मणी लावले आहेत आणि ह्याला मी असा गोल्डनचा गोट लावून घेतलेला आहे, पायपिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील लग्न सराईसाठी अशा वेगवेगळ्या डिझाईन्स बनवू शकता. तर तुम्हाला ह्यातली कोणती डिझाईन छान वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.